नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास मालिकेत सध्या भावना आनंदी जान्हवीच्या घरी राहायला गेल्याचा सिक्वेन्स चालू आहे. भावनाचं मन शांत व्हावं यासाठी श्रीनिवास तिला काही दिवस जान्हवीच्या घरी राहायला जा असं सांगतात. याशिवाय जान्हवीसुद्धा ताईला आपल्या घरी न्यायला तयार होते. जयंतसुद्धा या गोष्टीला परवानगी देतो. मात्र घरी आल्यावर आपल्या बायकोने सतत भावना आनंदीच्या मागे पुढे करणं हे जयंतला प्रचंड खटकतो. तो भावना ताईंनी तुला काय सांगितलंय याबाबत जान्हवीकडे चौकशी करतो, पण जान्हवी उत्तर देणं टाळते. माझ्या बहिणीने मला विश्वासाने काहीतरी सांगितले ते मी तुला कसं सांगू जयंत, असं जान्हवी नवऱ्याला म्हणते. जानू आपल्यापासून काहीतरी लपवते ही गोष्ट जयंत अजिबात सहन करू शकत नाही आणि तो बायकोला शिक्षा देण्याचा निर्णय घेतो. जयंत जान्हवीचे हात बांधतो, तिच्या तोंडाला पट्टी बांधतो आणि तिला रात्रभर कपाटात डांबून ठेवतो. जान्हवीची मनात थोडीफार काळजी वाटत असल्याने ड्रिल मशीन घेऊन तो कपाटाला तीन चार छिद्र पाडतो. हे सगळं पाहून जान्हवी प्रचंड घाबरते. विकृत जयंतने लहानशा गोष्टीची अत्यंत भयंकर शिक्षा दिल्याने ती पूर्णपणे बिथरून जाते. कपाटात तशीच रडत बसते. जयंतला बाहेर काढ अशी विनंती करते, पण तो काही केल्या ऐकत नाही. भावना आनंदी या सगळ्यापासून अभिज्ञ असतात, त्यामुळे जान्हवीची वेळ सुटका होते. पण आता मात्र जान्हवी जयंतच्या या विकृतीवर प्रचंड भडकलेली असते. तिच्या कॉलेजमध्ये रिझल्ट असतो. यावेळी जयंतला बरोबर नेण्यास ती स्पष्ट नकार देते. एवढंच नव्हे तर त्याच्या हातचं गोड दहीसुद्धा नाकारते. चिडलेली जान्हवी एकटी कॉलेजमध्ये जाते, पण आता जयंत एक नवी खेळ खेळून जान्हवीच्या कॉलेजमध्ये प्रमुख पाहुणा म्हणून उपस्थित राहतो. जान्हवीच्या कॉलेजमधला पहिला क्रमांक आल्याने तो जाहीर करतो. बायकोला बक्षीस देण्याआधी तो एका माणसाला वाटीतून दही आणायला सांगतो. आता संपूर्ण कॉलेजसमोर जान्हवी सगळं काही विसरून जयंतला माफ करणार का हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरणार आहे.